पूर्वी आम्ही पाडव्याला सरस्वतीची रांगोळी काढून त्याची पूजा करायचो. आता ही रांगोळी काढायला ना एक आकडा तुम्हाला यायला पाहिजे, येतो ना? सहा वेळा एक आपल्याला काढायचा आहे. सहा वेळा एक काढला की काय करायचं आहे, सात टिपके घ्यायचेत आणि ते सात टिपके दोनपर्यंत कमी करत जायचं. जर तुम्ही एक आठ वेळा घेतला तर नऊ टिपके, दहा वेळा घेतला तर अकरा टिपके. म्हणजे जेवढे तुम्ही एक आकडा लिहाल त्याचा एक टिपका जास्त घ्यायचा आणि कमी करत जायचं. इथं आपण सहा घेतलेले आहेत एक आकडा आणि सात टिपके काढून आपण दोनपर्यंत कमी करत आलोय. आणि आता दाखवते त्याप्रमाणे जोडायचे. पहिल्यांदा सगळ्या आडव्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. आता काय आहे ना की आपल्याला जर रांगोळी परफेक्ट म्हणजे अगदी बारीक रेष परफेक्ट अशी जमत नसेल तर काय करायचं, पुढं मी काय केलंय हे तुम्ही बघा. मग आपली रांगोळी किती सुंदर दिसती. जरी तुमच्या रेषा वाकड्या तिकड्या झाल्या, जाड झाल्या तरी आपली रांगोळी छान दिसती. आणि कुठं आपल्याला आता बाहेर रांगोळीची काय स्पर्धेला जायचं आहे, आपण आपल्या घरात दारासमोर आपल्याला जमेल तशी आपण रांगोळी काढावी. आता हे एक आहेत ना, हे असे तिरके जोडत जायचं आहे, दाखवते त्याप्रमाणे. कसं होतं ना, रांगोळीची प्रॅक्टिस नसेल तर थोडंसं आपल्या रेषा वाकड्या तिकड्या येतात. जर आपण रोज काढत असू तर काही प्रश्न नाही, पण काय होतं हल्ली दगदगीच्या जीवनात आपल्याला रोज रांगोळी काढायला जमेल असं नाही, किंवा काही तर नुसते स्टिकरच लावून हे केलेले असतात. आता इकडनं काय करायचं, आता तिरक्या रेषा जोडायच्या आहेत, दाखवते त्याप्रमाणे की आपली सरस्वतीची रांगोळी छानशी तयार होणार आहे. आणि मग आपण कधीतरी काढायला गेलो की आपलं थोडंसं पुढं मागं होतं, पण काही हरकत नाही. काय करायचं हे पुढं बघा. आता अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, सगळे टिपके जोडून घ्यायचे. रांगोळी काढणं ही पण एक छान कला आहे. रांगोळी का काढायची ना, तर आपलं मन प्रसन्न होतं, कारण आपण काय करतो, अंगण झाडतो, स्वच्छ करतो आणि मग रांगोळी काढतो. आणि सणावारी तर आपण अजून छान मोठी रांगोळी काढतो. चला आता सगळे आपले लाईन जोडून झालेले आहेत. आणि आता काय करायचं आहे माहिती आहे का, की आपण रंग भरायचे आहेत. इथं आता मी लाल आणि पिवळा असा रंग घेतलेला आहे आणि तो दाखवते त्याप्रमाणे भरा, किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही रंग भरू शकता. इथं आता मला काय सांगायचं आहे की तुम्ही रंग भरले तर काय होतं की तुमचे जरी रेषा थोड्या वाकड्या तिकड्या झाल्या तरी तुमची रांगोळी छान दिसते, कारण रंगामुळं ती रांगोळी उठून दिसते. म्हणून ज्यांना अगदी खूप सुबक रांगोळी नाही येत त्यांनी काय करावं, थोडेसे एक चार रंग घरी आणून ठेवावे, चार सहा, आणि रांगोळीच्या मध्ये मध्ये भरावेत, म्हणजे आपली रांगोळी खूप छान दिसते. चला कळलं ना मग? आता अशी आपली रांगोळी सगळी पूर्ण करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हां, नुसती रांगोळीच नाही तर मी अशा बऱ्याच गोष्टी किंवा बरेच विषय मी हाताळत असते. ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना बिझनेस, ज्यांना छान रेसिपी हवी असेल त्यांच्यासाठी रेसिपी, काहींना मोटिवेशनल व्हिडिओ आवडतात त्यांच्यासाठी मोटिवेशनल व्हिडिओ, असे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण ह्या चॅनलमध्ये अपलोड करत असतो. त्यामुळं काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. किती सुंदर रांगोळी दिसते बघा, खूप सुंदर. जेव्हा तुम्ही रंग भराल ना तेव्हा खूप सुंदर रांगोळी दिसते. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.